हाय भाऊ बहीण, नमस्कार. तर कसं झालं आता म्हणजे यांचा आहे तर बघा मला भाऊ बहिणीनं कोणाचं आमच्या दाजींचं, दाजींच्यातलं मळा इथं त्याच्यामुळं आलो या.
हा इथं भाऊ बहिणी.
त्यांचा फोन आला होता भाऊ बहिणीनं की आवीला लावून दे म्हणून, मळा आहेत म्हणून आज. तर कसं झालं भाऊ बहिणीनं, तर तुम्हाला सांगतो, सकाळी फोन आला होता मालकाचा. ते म्हणलं आज काय आहे का नाही म्हणलं काय नियोजन, म्हणजे आज काय तू तू तिकडं तू चालला का येतोय का आम्हाला असं म्हणलं. त्यांना म्हणलं मला जमणार नाही, तिकडं चाललो आहे, त्यांचं माळ आहे त्यांचा, त्याच्यामुळे चाललो आहे.
काय हो, कुठे?
तर भाऊ बहीण तुम्हाला सांगतो काय झालं आता, तुम्हाला सांगतो ती एवढं ताय का एवढं तायला म्हणलं दाजी बी दाजी म्हणलं होतं एवढं झाला तो तो पण ये.
का तिकडे आरशापाशी आरसा. पुढं पुढे आरसा आहे बघ.
पण ते म्हणले मला डोकं दुखतंय मी नाहीत म्हणले. त्या पृथ्वीला आणि म्हणजे मला म्हणजे आव्याला त्याला लावून देते मी. तर दाजी म्हणलं चालतंय, ते म्हणलं लावून त्याला त्यांना तो दोघाला बी त्या. आता एवढं चालू बघा भाऊ बहिणींनो. दाजी बी तर कोण ते एकटंच आहे तर घरी म्हणलं झोपलं होतं इथं. आम्ही आलो म्हणलं कधी आलाय म्हणलं आता चालू आहे तुमच्या पुढंच. आता भाऊ बहीण आता जेवायचं. आणि ते काय झालंय ते आकाच्या गोळा संपल्याच आहे वाटतं. आकाला गोळा गोळा जायचं आणायला जेवण आता.
गोळा द्यायची आणायला.
तर भाऊ तुम्हाला सांगतो आता ह्यांना म्हणलं मी दाजींना तिकडं म्हणलं चला म्हणलं तिकडं कामाला, तर काम बी चांगलं आहे तुम्हाला आणि पगार पण जास्त आहे आपलं. ते म्हणतात बघू आता कसं आहे तुम्हाला सांगतो भाऊ बहिणीनं, त्या जे त्याची इच्छा असते मर्जी असते. आपण मोकळ्यात त्यांच्यावर दबाव त्यांच्यावर आणून त्यांना का ना कुठे नेऊ शकत आपल्याबरोबर. त्यांच्या असेल मर्जी तर तिकडे येताला भाऊ बहिणींनो त्यांच्या, आणि आपण त्यांना म्हणत तिकडं चला तिकडं चला, त्यांचं न न त्यांचं काय नसलं मन बेनाचं काय करायचं आपण मोकळं त्यांच्या जबरदस्ती ते तसं होतं ना केल्यावानी. मग तर त्यांच्या काय इच्छा असेल ते करतील. वय कोण ह्याला ह्याला बी घेऊन आलोय मी.
हाय भाऊ बहिणींनो.
काय झालं तर माझ्याबरोबर कोण नव्हतं म्हणलं त्याला म्हणलं चल चल म्हणलं लगेच आपण जाऊ येऊ तिकडं. तर ते म्हणलं चल. नाही जे बॅ मागाच्या ह्याच्या आईचा फोन आलता कुठं आहे म्हणून, त्यांना म्हणलं त्याला आले म्हणलं माझ्याबरोबर इकडं. तर त्या म्हणलं दमानी या ले काय म्हणजे लय ह्याच्यात येऊ नका गडबडीत लय. त्यांना म्हणलं चालतं दमादमाने येतो म्हणलं दमाने येतो. मग दाजी काय चाललंय हलावा?
काय नाही म्हणत आहे मग आता. पाऊस चालू सारखा चालू आहे इकडे.
निवांत आहे. सकाळी पाऊस आलता बरं का, पण एवढं नव्हतं, रेमझिम चालू होते रेमझिम.
आका नसले तर कसं होतंय भाऊ बहिणींनो, ते एक एक एकटं तर नसले का नाही, समजा समजा घर बघा तर एकटं एकटं वाटतंय या. कसं वाटतं एकटं एकटं घर. आता दाजी काय तवा ते आपलं बसतात उठतात इथं. आता त्यांना बी आज होतं काम, पण माळा असल्यामुळं त्याच्यामुळे त्यानं काच ना काम गेलं होय.
सुट्टी घ्याय काढली.
त्यानंतर त्यांना आज ते राहिल्यात घरी आज माळा असल्यामुळं. बघू आता. आता 12 वाजता जेवण करायचंय आणि परत त्याला आपलं जायचं आपल्या घराकडं. त्यांना तिथं नेऊन आणायचं माघारी दाजींना कुठं बारामतीत. आणि त्यांच्या संपल्यात गोळ्या भाऊ बहिणींनो. गोळ्या संपल्यामुळं ते आका म्हणले येताना गोळ्या घेऊन ये. डोकं ते काय होतं त्याला भाऊ बहिणी तुम्हाला माहीतच आहे का नाही, ते तिचे बरं का असं घडलं होतं की त्या त्या डोक्यावर ते झालं परिणाम त्याच्यामुळं. त्या रातच्या डोकं डोकं करते. त्याला म्हणलं दवाखान्यात चल, नका म्हणली. तिकडं तू गेला म्हणलं त्यांना म्हणावं की मला ते घेऊन द्या, गोळ्या घेऊन द्या गोळ्या. आज आता जायचं दवाखान्यात बारामतीला, जेवलं जेवण केलं तिथनं गोळ्या घ्यायची भाऊ बहिणीनं. ह्यांना सोडवायला जायचं माघारी दाईला सोडवायला. सोडवून आणलं मग आमच्या आम्ही इथनं निघणार लगेच. आणि कसं कसं होतं ते भाऊ बहिणीनं लवकर नाही का नाही गेलं मग आला का नाही लय मोठा आबाळ आलं, पाऊस पडला का नाही इथंच मग थांबावं लागेल, आजचे दिवस मुक्काम करावं लागेल. त्यामुळं आपलं लवकर जेवण गोळ्या घेऊन या योग्यतायच्या निघायचं घराकडं. आधी लय म्हणजे इथं आम्ही आलतो ना त्या म्हणजे मागल्या मागल्या वेळेस भाऊ बहिणीनं इथं आकाय होती तेव्हा तेव्हा इथं म्हणजे तुम्हाला सांगतो इथं काय नव्हतं. आज समजा बदललं या आहे का ना दाजी?
सगळं बदललं आता. ऊस आला, हे झालाय, ऊस आहे, ऊस लावतो तेव्हा.
ऊस नव्हतं तर काय नव्हतं तेव्हा.
ऊस लावला.
अकरा समजा ढकळ ढकळ होतं, ढकळच होतं समजा राहणार ते. नांगरून ऊस लावलाय, ऊस पण आता उगावलाय बारका बारका. काल गेलतो कामाला मी भाऊ बहिणींनो. काय झालं तुम्हाला सांगतो, काल कामाला गेल्यावर काय झालं ते ते मिस्तर म्हणला आपण दोघं साहेब म्हणला बरं का. तिथे गेल्यावर काय झालं, याचा भाऊ तिथे येऊन थांबला होता कामावर. ते म्हणला का अजून कुठं आहे गडी का दोघं तुम्ही आलाय? आम्ही म्हणलो होतं, ह्याला म्हणलं होतं गडी घे म्हणलं होतं त्याच्या भावाला, पण ते म्हणलं नको, आपण दोघं तिथं कामाला, त्याच्यामुळे म्हणलं नको गडी. मग कसं झालं तुम्हाला सांगतो भाऊ बहिणींनो, हे कोणी माझ्या बरं आहे, त्याला ह्याला म्हणलं होतं चल कामाला, तो पण ह्याला बी म्हणलं होतं चल कामाला म्हणलं होतं, मला येतो म्हणला, पण ती काय म्हणलं मिस्त्री म्हणलं नको, आपण दोघंच काम म्हणजे का आपण तुझे दोघंच काम आहे. की तिथे गेल्यावर कळलं त्याचा भाव आहे, तिथे गेला तर पुढं आली तू कामावर. मग काय तवा मी एकटा बेगारी आणि ते दोघं मिस्त्री भाऊ बहिणींनो. उठत बसत काम केलं बरं का, तसं नाही काय, पण आज होतं बघा लेबर भाऊ बहिणींनो, आज होतं बघा लेबर, एक दोघं होतं बघा आज. त्याच्यामुळे ते त्याला म्हणलं आज जमणार नाही, उद्याच्याला येतो म्हणलं काम उद्या उद्या. आणि एक मोबाईलचा एक साहेबाचा पण येतोय भाऊ बहिणींनो, ते म्हणतो मोबाईल म्हणतो या जमा करा मोबाईल, नाहीतर म्हणतोय हप्ता तरी हप्ता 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 भर हप्ता भर म्हणतोय मोबाईलचा. काय भाऊ माझं डोकं कसं चाललं नाही माझं कसं कसं. त्याला म्हणलं तर आता त्याला म्हणलं साहेब तर म्हणलं आता माझा पगार म्हणलं असते म्हणलं शनिवारी पगार असते, शनिवारी पगार भेटला म्हणलं बसतो म्हणलं आपलं समजा मी. काय भाऊ बहिणींनो लय उद्योग आहे मागं, काय असं ना नाही असं ना बघा भाऊ बहिणींनो, लय म्हणजे लय उद्योग आहे. काय मग बाबाने आम्ही दोघंच होतो गाडीवर, गाडीवर मस्त वाटायचं दोघाला आमच्या दोघाला, म्हणजे गाडी आम्ही दोघंच होतो ना त्याच्यामुळं. आता तिकडं त्यांना न्यायचं तिकडं, ह्यांना न्यायचं दाजीला बारामतीला दवा तिथं कुठं दवाखान्यात दवाखान्यात त्या आकाच्या गोळ्या जायचं ना आणायला, त्याच्यामुळं म्हणलं नाही तेच म्हणलं मी येतो तुम्हाला तर देतो गोळ्या घेऊन, तर मला माघारी सोडवायला तो तुम्ही तिकडं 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 तुम्ही जा म्हणलं ते. आता काय झालं आता त्यांची बी गाडी आहे बरं का रे कुठे, पण त्यांना फोन केला होता आम्ही का गाडी घेऊन घेऊन येऊ का, इथं राहू द्या गाडी, तर ते म्हणलं वाटतं राहू दे गाडी. ते याला बोललं मला काय नाही बोललं दाजी, पण त्याला बोललं आकाला बोललं की म्हणलं राहू दे गाडी, नका नका म्हणा लावून देऊ, नंतर ह्यांनी माझ्या गाडी घेतली असती, मी त्या गाडी घेतली असती ह्यांची गाडी दाजीची गाडी, पण ते नका म्हणल्या मग ते म्हणले नका म्हणतात म्हणल्यावर राहू दे. ते हे लागतं ना कसं कुठे यायला जायला गाडी, त्यामुळं ती म्हणले असेल तर राहू दे म्हणून.
आता आला बघा बैलपोळा, भाऊ बहिणींना. आता आला बैलपोळा समोर आहे, कधी आहे काय माहिती. पण तू कसं वाटतंय घर मग बहिणीचं?
बरं आहे.
चांगलं आहे का?
हो.
एवढंच केस ऊसामुळे काही एवढं सुचत नाही.
ऊस असल्यामुळे ऊस आहे.
बाहेर काय म्हणून काय नाही, पण मोठं झालं का नाही म्हणजे असं वाटतंय तर नकोच.
गरम गरम.
नको नकोच वाटतं.
उकडता येऊन.
उकडायचं नाही विषय, नकोच नको वाटतं इथं थांबायला. तर तसा विषय होतो इथं. काय झालं इथं घर बँच आता आहे ना, आता आहे लय घर. असं कुठं ना पडणार नाही.
पटांगण.
आत त्याच्यामुळं एवढं करमत नाही इथं. त्यांना त्यांना सवय तशी झाली या. तुम्हाला सांगतो का कसं होतं ते भाऊ बहिणीनं. आता आमच्याकडं उरकुटाला कसं आम्हाला करमतं, तसं यांना इथं करमतं. कुणाला? दाजींना आपल्या.
आपापल्या गावात आपल्या.
आपापल्या गावात करमतेच की. का दाजी?
मग काय.
तिकडे आला का नाही ती सारखं म्हणतात बाबा इथं असं तिथं तसं इथं असं तो तुमचं तुमचं गाव लय लय तसं आहे, तुमचं गाव लय असं आहे, इथं अजिबात इथं मला करमत नाही नाही. कसं असतं ते भाऊ बहिणीनं आपापल्या गावात आपल्याला म्हणजे करमतं ती, असा विषय असतो. चला भाऊ बहिणीनं, थाक मारतेलीच जेवायला. काय नाही, त्यांनी पोळ्या केल्या असत्या, भात भात आमटी पोळ्या या असतात त्या जेवण माळ असलं. चला ब्युटिफुल व्हिडिओमध्ये आपण नक्कीच. Bye bye. Bye bye की.
Bye bye.
असं असं वाटतंय की त्याला वाटतंय की काय म्हणजे काय झालं, गप बसला एवढा ते.